शिरपूर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. झेंडे अंजन शिरपूरमधल्या रहिवासी देवीदास उर्फ देवा गुलाब बहिरम यांचा त्याच गावातल्या मित्रानं भांडणाच्या कारणानं डोक्यात दगड घालून खून केल्याची गंभीर घटना घडली आहे. या प्रकरणी आरोपी विकास विजय महाले ह्याला पोलिसांनी अटक केली आहे आणि ही घटना सात जुलैला रात्री आठ वाजेच्या दरम्यान घडली आहे. स्थानिक सूत्रांच्या माहितीनुसार मृत देवा बहिरम आणि आरोपी विकास महाले हे दोघंही जवळचे मित्र आहेत. ही घटना घडली त्या दिवशी ते दिवसभर एकत्रच होते. रात्री दारूच्या नशेमध्ये त्यांच्यामध्ये वाद झाला. वादाचं पर परिवर्तन हे भांडणात झालं आणि विकास महाले ह्यानं रागाच्या भरात देवा बहिरामच्या डोक्यात दगड घालून त्याला गंभीर जखमी केलं. जखमी अवस्थेमध्ये देवा बहिरम ह्याला तातडीनं धुळ्यामधल्या शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं, पण उपचारादरम्यान मात्र त्याचा मृत्यू झालाय. या घटनेची माहिती मिळताच शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्या मार्गदर्शनामध्ये पोलीस पथक घटनास्थळी दाखल झालंय आणि आरोपीलाही तात्काळ अटक करून त्याच्या विरोधात भारतीय दंडसंहिता कलम दोन तीनशे दोन अंतर्गत खून गुन्हा खुनाचा गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. ह्या दोघांमध्ये नेमकं कुठल्या कारणावरनं वाद झाला ह्याचा तपास मात्र अजूनही सुरू आहे. स्थानिक पोलीस ह्या प्रकरणाचा अधिक तपास करतायत.
काल दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी रात्री वीसशे वाजता विकास विजय महाले आणि देवीदास उर्फ देवा गुलाब बहिरम दोन्ही राहणार झेंडे अंजन हे गावामध्ये अ, फिरत असताना त्यांचं अ, आपसात भांडण झालं आणि त्या भांडणानंतर विकास महाले याने देवीदास उर्फ देवा बहिरम याच्या डोक्यामध्ये अ, दगड मारून त्याला गंभीर जखमी केलं होतं. सदरची भांडण छोटूबाई गोटू बहिरम या महिलेने स्वतः अ, पाहिले. त्यानंतर उपचारादरम्यान देवीदास बहिरम याचा मृत्यू झाला आहे आणि पोलिसांनी विकास महाले याला ताब्यात घेतले असून त्याच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.